नमस्कार, आपण पाहतात JN News. पाहूया सविस्तर बातमी. अण्णा साहेबांच्या घरी सिलेंडर स्फोट, माजी नगरसेवक एडके पिता पुत्र व सुभाष कोळी धावले मदतीला. जत प्रतिनिधी. जत शहरातील सुनेत्रा कॉलनी येथे ओंकार पाटील तलाठी अण्णासाहेब यांच्या घरी गॅस गळतीमुळे सिलेंडरचा स्फोट झाला. सुदैवाने जीवितहानी झाली नसून यामध्ये ओंकार पाटील यांच्या घराचे मोठे नुकसान झाले आहे. ही घटना कळताच माजी नगरसेवक टिमू येडके यांचे पुत्र ओंकार येडके व कोतवाल संघटनेचे तालुका अध्यक्ष सुभाष कोळी, बसवसेनेचे तालुका अध्यक्ष बसवराज पाटील यांनी क्षणाचाही विचार न करता स्वतःचा जीव धोक्यात घालून आग विझवण्यासाठी प्रयत्न केले. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. याबाबतची अधिक माहिती अशी की जत शहरापासून काही अंतरावर ओंकार पाटील तलाठी यांचे घर असून सुनेत्रा कॉलनी येथे वास्तव्यास राहतात. ओंकार पाटील यांच्या घरचे रिनोव्हेशन सुरू असल्यामुळे ते भाड्याच्या घरात वास्तव्यास राहतात व सिलेंडर हे त्याच घरात ठेवून गेले होते. शनिवारी सकाळी 9च्या दरम्यान रिनोव्हेशन करण्यासाठी कामगार अजून येणार होते. घराला कुलूप होते. तेवढ्यात गॅस गळती होऊन सिलेंडरचा जोरदार स्फोट झाला. स्फोट एवढा जोरात होता की बघता बघता सगळीकडे आग लागली. घरातील सर्व संसार उपयोगी साहित्य आगीत भस्मसात झाले. भिंतीलाही तडे बसले असून ही घटना कळताच कोतवाल संघटनेचे तालुका अध्यक्ष सुभाष कोळी यांनी अग्निशामक दलाला माहिती दिली. माजी नगरसेवक टिमू एडके, ओंकार एडके हे पिता पुत्र क्षणाचाही विचार न करता अग्निशामक दल व कर्मचारी यांना घेऊन घटनास्थळी पोहोचले. अग्निशामक दलाचे कर्मचारी प्रताप गडदे, सरफराज नाईक, सार्थक पाटील, समीर नगारजे आदींनी अग्निशामक दल घेऊन घटनास्थळी पोहोचून आग विझवली. मात्र माजी नगरसेवक लक्ष्मण टिमू येडके यांचे सुपुत्र ओंकार येडके व कोतवाल संघटनेचे तालुका अध्यक्ष सुभाष कोळी व बसवणेचे तालुका अध्यक्ष बसवराज पाटील एकोंडीकर या सर्व टीमने मिळून स्वतःचा जीव धोक्यात घालून आग विझवली. त्यांनी दाखवलेल्या माणुसकीमुळे मोठा अनर्थ टळला. त्याचबरोबर अग्निशामक दलाचे कर्मचारी यांनी दाखवलेले धाडस सर्व स्तरातून कौतुक होत आहे.